आता नुकतंच आपण दीपाली ताईंना ऐकलेलं आहे आणि आता सध्या आपल्यासोबत त्यांचे पती म्हणजे राम बोंद्रे हे सुद्धा इथे आहेत उपस्थित. जाणून घेऊया की त्यांनी ह्या प्रभागातून नेमकी उमेदवारी का मागितली आहे. दादा नमस्कार, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. मला जाणून घ्यायचं आहे की नेमकी प्रभाग 1 मधून तुम्ही उमेदवारी का मागितलेली आहे?
माझं स्वतःचं या प्रभाग 1 मध्ये राहणं आहे शिरोळा या ठिकाणी. या ठिकाणचे बरेचसे विद्यार्थी म्हणजे जवळपास 60-70% घरातले विद्यार्थी माझ्याकडे माझ्या कोचिंगला शिकतात. त्या विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत किंवा या ठिकाणच्या या प्रभागाच्या काय समस्या आहेत त्या सर्व समस्या मला निश्चित माहीत आहेत. मी या प्रभागात फिरून आहे. या ठिकाणच्या समस्या जर आपण पाहिल्या तर नाल्या असतील, रस्ते असतील किंवा शाळांची दुरावस्था असेल, कचऱ्याची व्यवस्था नसेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या आम्ही जवळून पाहिल्या असल्या कारणाने या ठिकाणाहून उमेदवारी मागण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर नायगावचा मोठा वर्ग, कामाला जाणारा कामगार वर्ग असेल किंवा शाळेत जाणारे विद्यार्थी असतील तर पावसाळ्यात या बोगद्यात रेल्वेच्या या रूळखाली पाणी थांबल्या कारणानं बरेचदा शाळेत जाऊ शकत नाहीत. इथून महबूबनगरकडून जाणारा जो रस्ता आहे बकापूरकडे, त्या रस्त्याची अवस्था जर आपण पाहिली तर ती निश्चितच भयंकर झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण साफसफाईची व्यवस्था पहा, नाल्यांची व्यवस्था पहा, ह्या सगळ्या गोष्टी जी जर आपल्याला चांगल्या पद्धतीने विकास करायचा असेल तर मला निश्चित तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना हे सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचा एक प्रतिनिधी या ठिकाणी गरजेचा आहे. भारतीय जनता पार्टीचा एक प्रतिनिधी जर लोकांनी निवडून दिला तर 100% या समस्या सोडवल्या जातीलच.
बरं, निवडून आल्यानंतर काय कामाचा अजेंडा असणार आहे?
रस्ते असतील, नाल्या असतील, स्ट्रीट लाईट असतील, या ठिकाणी मनोरंजनाची साधनं असतील, जसं बगीचे असतील किंवा ओपन स्पेस असतील, ओपन जिम असतील, लोकांच्या ज्या महत्त्वाच्या गरजा या ठिकाणी आहेत, जसं आमच्या पक्षाच्या वतीनं आता जे या ठिकाणी पट्टा म्हणजे ज्या ठिकाणी लोक अतिक्रमण करून राहत होते आतापर्यंत, ज्यांच्या नावाने ते घरं नव्हती, तर आमच्या पक्षाने एक मोठा निर्णय घेतला की ते पट्टे किंवा ते घरं स्वतः त्या लोकांच्या नावाने करणार आहेत, असा एक अजेंडा आम्ही घेऊन काम करतोय.
दादा, प्रभाग क्रमांकाच्या 1च्या नागरिकांनी तुम्हाला का निवडून द्यावं असं तुम्हाला वाटते? म्हणजे याआधी तुम्ही त्यांच्यासाठी काही केलेलं आहे का?
याआधी मी 2010 पासून कोचिंग क्लास चालवतो. या भागातले गरीब विद्यार्थी माझ्याकडे शिकतात. आमच्या क्लासची फीज बिलकुल न्यून फीज असून कमीत कमी फीजपर्यंत मध्ये आम्ही चांगल्या चांगलं शिक्षण लोकांना द्यायचा प्रयत्न करतोय. एवढंच नाही तर सामाजिक कार्य असतील किंवा इतरही पद्धतीने लोक माझ्याशी जोडलेले आहेत. आणि एक नगरसेवक म्हणून ज्यावेळेला आपण या ठिकाणी निवडून येऊ त्यावेळेला आपली ताकद आणखी वाढलेली असेल, म्हणजे लोकांसाठी आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीनं कामं करता येतील असं मला सांगायचं आहे.
बरं, 15 तारखेला, येणाऱ्या 15 तारखेला निवडणूक आहे, तर त्यासाठी तुम्ही इथल्या मतदारांना काय आवाहन कराल?
सर्व मतदारांना माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. जे लोक इथून बाहेर गेले असतील त्या लोकांनी सुद्धा इथे येऊन 100% आपला मतदानाचा अधिकार बजवावा.
आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सुद्धा.
धन्यवाद. धन्यवाद.
तर प्रेक्षकांना हे होते प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार. तर प्रेक्षकांना हे होते प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार सौ दीपालीताई बोंद्रे आणि रामदादा बोंद्रे. अशाच काही खास व्यक्तींसह मी दीपाली तुम्हाला परत भेटणार आहे. तोपर्यंत बघत राहा Jan swatantra News चॅनल.